अकोला जिल्ह्यात येत असलेल्या तेल्हारा तालुक्यातील अडगाव बुद्रुक येथील जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेत खरी कमाई या उपक्रमाअंतर्गत बाल आनंद मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटनाप्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष देविदास ढोकणे व केंद्र प्रमुख किशोर कोल्हे, मुख्याध्यापक गजानन गायगोड उपस्थित होते. यावेळी मुलांनी स्वतः हस्ते काही खाद्यपदार्थ बनवून आणले होते. त्यामध्ये भेळ, कचोरी, आलू पोंगे, झुणका भाकर, इडली सांबार, अप्पे, पाणीपुरी यासारख्या अनेक चविष्ट खाद्यपदार्थांचा समावेश होता. या आनंद मेळाव्यात उपस्थित पालकांनी सर्व खाद्यपदार्थाचा आस्वाद घेऊन विद्यार्थ्यांच्या खरी कमाई या उपक्रमास प्रतिसाद दिलाय. या प्रसंगी सोहन दामधर, ज्योती केदार, प्रशांत साखरपोहे, सुभाष ढोकणे, ज्योती लटकुटे, प्रीती खोडके यांनी या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. या आनंद मेळाव्यासाठी बहुसंख्य पालकांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता दीपक रेडे, प्रतिनिधी, अडगाव बुद्रुक.